नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका सध्या चर्चेत असून या मालिकेत नवा ट्विस्ट आलेला आहे. या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जयंतचा भूतकाळ समजून घेण्यासाठी बाहेर पडलेली जान्हवी खरंच आपल्याला सोडून गेली आहे का असं जयंतला वाटतं. लगेच जान्हवीचा फोटोची स्टँड बनवून तो स्वतःजवळ ठेवतो आणि तो अस्वस्थ होतो. त्यामुळे जयंत डोंगरावर जातो आणि स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो. डोंगरावरून तो खाली खोल दरीमध्ये उडी मारतो आणि आत्महत्या करतो. यामुळे मालिकेत जयंतचा खरोखरच मृत्यू झालेला आहे का हे पाहून प्रेक्षक देखील खुश झालेले आहे आणि काही प्रेक्षक भडकले सुद्धा आहे. काय नाटक करते ही जान्हवी, स्वतःच त्याचा पैसा आणि श्रीमंती बघून लग्नाला तयार झाली ही आणि आता देवाला दोष देते. मर एकदाचा, संपेल सगळे. आता जयंत मेलेला दाखवून त्याचा रोल संपवा, परत मालिकेत त्याला आणू नका, अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर मालिकेतून खरोखरच जयंत आता गायब होणार का हे पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहेत.